लोकसभेच्या निकालामध्ये महाराष्ट्रात अनेक धक्कादायक आणि अनपेक्षित असे निकाल लागले आहेत. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मोठा धक्का बसल्याचं दिसून आलंय. या निवडणुकीत महायुतीला फक्त सतरा जागा जिंकता आल्या, तर महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी मारत तब्बल तीस जागा जिंकल्या आहेत. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी नऊ, शिवसेना शिंदे गट सात व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट केवळ एक जागा अशा एकूण सतरा जागा महायुतीच्या वाट्याला आल्या आहेत. तर महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षानं तेरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं नऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं आठ जागांवर विजय मिळवला आहे. महाराष्ट्रातल्या एकूण अठ्ठेचाळीस जागांच्या निकालावर आपण दृष्टिक्षेप टाकणार आहोत. पाहूया कोणत्या जागेवर कोण विजयी झालंय आणि कोण पराभूत झालंय ते. शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे यांचा पराभव केला आहे. बीड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी विजय मिळवत भाजपाच्या पंकजा मुंडे यांना पराभूत केलंय. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे विजयी झाले असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्चना पाटील यांचा पराभव केला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचा विजय झाला असून या मतदारसंघातून भाजपचे सुधाकर शृंगारे हे पराभूत झाले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी विजय मिळवला आहे. त्यांनी भाजपाच्या राम सातपुते यांचा पराभव केला आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले आहेत. त्यांनी भाजपाच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभूत केलं आहे. मुंबई साऊथ लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेनेच्या यामिनी जाधव यांचा पराभव केला आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या रक्षा खडसे या विजयी झाल्या आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांचा पराभव केला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे प्रतापराव पाटील हे विजयी झाले आहेत. या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर यांचा पराभव झाला आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे अनुप धोत्रे हे विजयी झाले आहेत. या ठिकाणी काँग्रेसच्या अभय पाटील यांचा पराभव झाला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या नवनीत राणा यांचा पराभव झाला आहे. या मतदारसंघातून काँग्रेसचे बळवंत वानखडे हे विजयी झाले आहेत. वर्धा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमर काळे हे विजयी झाले आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या रामदास तडस यांचा पराभव केला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे श्रीकांत शिंदे हे विजयी झाले आहेत. या मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांचा पराभव झाला आहे.
ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा या मतदारसंघातून पराभव केला आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे विजयी झाले आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर हिना गावित यांचा पराभव केला आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे छत्रपती शाहू महाराज हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या संजय मंडलिक यांचा पराभव केला आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे यांचा पराभव केला आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे नितीन गडकरी हे पुन्हा एकदा विजयी झाले आहेत. त्यांनी काँग्रेसच्या विकास ठाकरे यांचा पराभव केला आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे हे विजयी झाले आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीचे सुनील मेंढे यांचा पराभव केला आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान हे विजयी झाले आहेत. या ठिकाणी अशोक भाजपाच्या अशोक नेते यांचा पराभव झाला आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या विजयी झाल्या आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीचे सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव केला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय देशमुख हे विजयी झाले आहेत. या ठिकाणी शिवसेनेच्या राजश्री पाटील यांचा पराभव झाला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे विजयी झाले. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर यांचा पराभव केला आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे वसंत चव्हाण हे विजयी झाले आहेत. त्यांनी भाजपच्या प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव केला आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय जाधव हे विजयी झाले आहेत. त्यांनी रासपचे महादेव जानकर यांचा मोठ्या फरकानं पराभव केला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष असलेल्या विशाल पाटील यांचा विजय झाला आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या संजय काका पाटील यांचा पराभव केला आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उदयनराजे भोसले यांचा विजय झाला. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे श्रीरंग बारणे हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील यांचा पराभव केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे नारायण राणे हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विनायक राऊत यांचा पराभव केला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भास्कर भगरे हे विजयी झाले आहेत. त्यांनी भाजपाच्या डॉक्टर भारती पवार यांना पराभूत केलं.
मुंबई नॉर्थ वेस्ट लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे रवींद्र वायकर हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांचा पराभव केला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांचा पराभव केला आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर हेमंत सावरा हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या भारती कांबळे यांचा पराभव केला आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे विजयी झाले आहेत. त्यांनी भाजपाच्या कपिल पाटील यांचा पराभव केला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे धैर्यशील माने हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांचा पराभव केला आहे. जालना लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे कल्याण काळे हे विजयी झाले असून त्यांनी भारतीय जनता पार्टीचे रावसाहेब दानवे यांना पराभूत केलं आहे. मुंबई नॉर्थ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे विजयी झाले आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीचे मिहीर कोटेचा यांचा पराभव केला आहे. मुंबई नॉर्थ सेंट्रल लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या विजयी झाल्या आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीचे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा पराभव केला. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनंत गीते यांचा पराभव केला आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे मुरलीधर मोहोळ हे विजयी झाले आहेत. या ठिकाणी काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांचा पराभव झाला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे या विजयी झाल्या आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार या पराभूत झाल्या आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमोल कोल्हे हे विजयी झाले आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आढळराव पाटील यांचा पराभव झाला आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निलेश लंके हे विजयी झाले आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव केला. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे संदीपान भुमरे हे विजयी झाले आहेत. त्यांनी एमआयएमच्या इम्तियाज जलील यांचा पराभव केला आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या शोभा बच्छाव या विजयी झाल्या आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीचे सुभाष भामरे यांचा पराभव केला आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या स्मिता वाघ विजयी झाल्या आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे करण पाटील यांचा पराभव केला आहे. मुंबई साऊथ सेंट्रल लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनिल देसाई हे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे राहुल शेवाळे यांचा पराभव केला आहे. मुंबई नॉर्थ लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे पियुष गोयल हे विजयी झाले आहेत. या मतदारसंघातून काँग्रेसचे भूषण पाटील यांचा पराभव झाला आहे.